षटचक्रे बंद निघोनिया गेली, पाहो जो लागली तया गावा. निरंजन सभरा भरीत वस्तू कोंदली, साक्षीत्वासी आली आत्मवशा. वृत्ती झेपावली आनंद झाला सैरा, सतरावी एरदारा करी ते ज्ञानदेव म्हणे लक्ष लावी आकाशा, ब्रह्म पावसी लव करी तू. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञान विज्ञान योग त्यातला 14वा क्रमांकाचा श्लोक आणि माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये त्यावर केलेलं भाष्य, अर्थात अध्याय 7वा ज्ञानविज्ञान योग ओवी क्रमांक 79 याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंति ते. अर्थात भौतिक प्रकृतीच्या इतिहासात जीव विशिष्ट काळी बद्ध झाला हे आपण निश्चितपणे सांगू शकत नाही महाराज. परंतु त्या बद्धावस्थेतून मुक्तावस्था केव्हा प्राप्त झाली हे मात्र अधोरेखित होत असतं. अर्थात त्याकरता कृपा गुरूंचीच व्हावी लागते. गुरुकृपा झाली की मायेनं आवडलेला फास हा आपोआप सैल होत जातो आणि गुरुकृपेतून स्वस्वरूपाची जाण होते आणि स्वस्वरूपाच्या जाणीवेतून ईश्वर तत्वाची अर्थात ईश्वराची जाण होते. कृपा गुरूंची असो ईश्वराची असो ती झालेली जाणवतं महाराज. जीव मूळ स्वरूपात म्हणजे स्वतंत्रता अनुभवत असतो. वास्तविक जीव हा स्वतंत्रच आहे, कारण त्या स्वतंत्रताचा हा अंश आहे. तो परमात्मा तो स्वतंत्र आहे, स्वच्छंद आहे, त्याचे आम्ही अंश आहोत. मग स्वतंत्रता हा गुण आमच्यात असणारच महाराज. तरी सुद्धा आम्ही बद्ध होतो, त्याचं कारण फक्त माया आहे.
मायेमुळे हा सगळा खेळ होतो. बद्ध झालेलं आठवत नाही, पण मुक्त झालेलं बरोबर आठवतं, कारण ती अनुभूती आहे. कसं माहिती आहे का, जसं व्यसन असतं, व्यसन, त्या व्यसनी माणसाला आपण जर विचारलं की बाबा रे तू हे कधी सुरू झालं, तो निश्चित असा दिवस सांगू शकत नाही महाराज. पण व्यसनातून मुक्त झालेला जो आहे त्याला जर विचारलं तर तो निश्चित ती वेळ सांगतो की मला सोडून आज इतके इतके वर्ष झाले, व्यसनाचा त्याग करून मला इतके वर्ष, इतके महिने, इतके दिवस झाले, इतकं सुद्धा काउंटिंगमध्ये तो व्यवस्थित सांगू शकतो. का? कारण ती कृपा आहे, ती अनुभूती आहे, मुक्तावस्था आहे. मला मोठी गंमत वाटते महाराज, व्यसने होत असताना माणसं कुठलंही मुहूर्त पाहत नाही. त्याला जर विचारलं की खरंच तू कधीपासून, कोणत्या मुहूर्तापासून तू सुरू केलं, तर ते अंगीकारण्याकरता मुहूर्ताची आवश्यकता वाटतच नाही महाराज. परंतु सोडत असताना मात्र प्रत्येकजण मुहूर्त पाहत असतो की आता पाडव्यापासून मी सोडणार, दिवाळीपासून सोडणार, 1 जानेवारीपासून सोडणार. जितके सण उत्सव असतात, पुण्यतिथी असतात, त्या सगळ्यांचा उपयोग ते व्यसन मुक्तीकरता व्यसनी मनुष्य करत असतो महाराज. पण खरं सांगू का, ते सुटतं केव्हा? या शरीरावरचे भोग जेव्हा कमी होतात ना, त्याच वेळेस ते सुटतं. कारण भोग जोपर्यंत मुळात देह भोग भोगण्याकरताच आलेला आहे महाराज. अगा कर्मे जे उरावे तै तीही सुखदुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका. या देहाची निर्मिती भोग भोगण्याकरिताच आहे. मग तो भोग संपला की निमित्त होत असतं. चक्कर येऊन पडलं, डॉक्टर म्हणतो जगायचं आहे ना, हा मग दारू प्यायचं सोड, कारण छिद्र पडत चालले. आणि ती डॉक्टरची मात्रा कारणी लागते, दारू सुटते. पण जर भोग शिल्लक असतील तर मरण यातना सोसून त्यातून परत आलेला जीव पुन्हा ते प्यायला जातो. याचा उघड अर्थ आहे अजून भोग संपलेले नाहीत. पण भोग संपतात त्यावेळेस मुक्त अवस्था आपोआप प्राप्त झाल्यासारखं वाटतं आणि मग तो पुन्हा बद्ध होत नाही. तसं बद्धावस्थेतून, मायेच्या कचाट्यातून जीव जेव्हा बाहेर येतो, मुक्त अनुभवतो, मुक्त स्थिती अवस्था अनुभवतो, त्यावेळेस पुन्हा बद्धकडे तो जात नाही. कारण त्यात काय त्रास आहे तो ते भोगून आलेला असतो. कारण मायेच्या तावडीतून जीवाची सुटका होणं अत्यंत कठीण आहे महाराज.
वास्तविक अपरा प्रकृती ही पराप्रकृतीपेक्षा म्हणजे जीवापेक्षा कनिष्ठ आहे. असं असताना सुद्धा तिचा प्रभाव जीवावर असतो हे विशेष आहे. आणि त्याला कारण एकच आहे, त्या अपरा प्रकृतीचा म्हणजे ह्या सृष्टीचा, या पंचमहाभूतांचा, या सर्व जड जळाचा नियंत्रण करता भगवंत आहे. नियंत्रण भगवंताच्या इच्छेनुसार होतं, अधिष्ठान भगवंताचं आहे. आणि म्हणून ती कनिष्ठ असून सुद्धा जीवावर प्रभुत्व गाजवत असते. मग तिच्या त्या प्रभावातून मुक्त व्हायचं असेल, पूर्वीचं स्वरूप जीवाला प्राप्त व्हावं असे जर खरंच तळमळ असेल तर जीवानं भगवंताच्या चरणी शरण जायला पाहिजे. भगवंत तेच तर सांगतायत, मामेव ये प्रपद्यंती माया मेतान तरंती ते. मला जो शरण आला अर्जुना तो या मायेतून सहजपणे तरून जातो. आणि त्यावर भाष्य करताना माऊली ज्ञानदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग 79 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तमाचे धारसे वाढ सत्वाचे स्थिरपण जाड किंबहुना दुवाड माया नदी. अर्थात त्या माया नदीचं वर्णन भगवंत अर्जुनाला सांगतायत. माऊली आपल्या लेखणीतून साकारतात की तमाचे धारसे वाढ, या माया नदीमध्ये म्हणे तमोगुण ही मोठी धार, तमोगुण रूपी ही मोठी धार असते आणि ती धार अशी जोरानं वाहत असते, तिचा वेग खूप असतो. तमोगुण जीवाला लवकर वेढतो महाराज, कारण त्याचा वेगच तसा असतो. आणि या उलट सत्वगुण रूपी सखोल असा स्थिर पाण्याचा डोह असतो. त्याची खोली इतकी असते की त्या खोलीला जीव सहजासहजी टिकत नाही, ती खोली गाठू शकत नाही, कारण तो सत्वगुण आहे महाराज. इतक्या सहजासहजी त्याची जर खोली अनुभवाला आली, त्याच्या खऱ्या स्वरूपाची जाणीव झाली आणि तो अंगीकारायचा असेल तर त्याच्याकरता कृपा गुरुचीच असावी लागते किंवा भगवंताची असावी लागते. म्हणून ही नदी काय करते म्हणे की हा जो तमोगुण प्रवाह आहे तो तमोगुणाचा प्रवाह जोराने तो वाहत असतो. त्याच वेळेस काय होतं की सत्वगुणरूपी सखोल असा स्थिर पाण्याचा डोह त्या नदीमध्ये साचलेला असतो आणि त्यामुळं ही माया नदी तरून जाण्याकरता बहु अवघड, खूप अवघड असते ती. तरुणच जायचं असेल, तरुण जाण्याचा निश्चय करायचा असेल तर त्याआधी भगवंताला शरण जायला पाहिजे.
कारण दैवी ही एषा गुणमयी, गुणाचा एका अर्थ दोर असा सुद्धा होतो बरं का. मग दोरानं म्हणजे मायारूपी दोरानं तो जीव बांधलेला असतो. मम माया दुरत्यया, ती वेढून घेते आणि तिच्यातून सुटका करायची असेल तर मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरंती ते. कारण त्या माया नदीचं रूप फार आकराड विक्राळ आहे, त्याचं वर्णन माऊली करतायत की तमाचे धारसे वाड, सत्वाचे स्थिरपण जाड, किंबहुना दुवाड माया नदी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.